मिरज शहरात श्री महात्मा बसवेश्वर महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची लवकरच उभारणी होणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी पालकमंत्री आमदार जयंतराव पाटील यांनी दिली. त्यांनी आज मिरज येथे पुतळा आणि जागेची पाहणी केली. पुढे बोलताना आमदार पाटील म्हणाले की राज्यात महाविकास आघाडीचे सरकार असताना मिरज शहरातील लिंगायत समाजाचे शिष्टमंडळ माजी स्थायी समिती सभापती तथा नगरसेविका संगीता हारगे आणि अभिजित हारगे यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून मला भेटले होते. त्यावेळी त्यांनी मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोरील जागेत श्री महात्मा बसवेश्वर महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्याची मागणी त्यांनी केली होती. त्या मागणीच्या अनुषंगाने राज्य सरकारचे सर्व निकष पूर्ण करून पुतळा उभारणीस परवानगी मिळाली आहे. लवकरात लवकर हा पुतळा उभारला जाईल असा मला विश्वास आहे. तसेच मूर्तिकार गजानन सलगर यांच्याकडे बनत असलेला अश्वारूढ पुतळ्याची पाहणी केली असता सुंदर आणि सुबक पुतळा बनला आहे अशी प्रतिक्रिया देखील त्यांनी व्यक्त केली. पुतळ्याच्या चबुतरा बांधणी कामासाठी सांगली महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांच्याशी देखील भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून आवश्यक त्या सूचना दिल्या. माननीय आमदार जयंत पाटील साहेब यांनी पुतळ्याच्या मंजुरीसाठी पाठपुरावा केल्याबद्दल त्यांचा मिरज शहरातील लिंगायत समाजाकडून सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, महिला जिल्हाध्यक्षा संगीता हारगे, अभिजित हारगे, विजय माळी, अयुबभाई बारगीर, अण्णासो हारगे यांच्यासह लिंगायत समाज बांधव उपस्थित होते.